श्री सोमेश्वर महादेव मंदिर नाशिकच्या उत्तरेस म्हणजे नाशिक गंगापूर रस्त्यानजीक सुमारे चार किलोमीटर अंतर सोमेश्वर मंदिर आहे. गोदावरी नदी किनारी असलेल्या या मंदिराला पुराणकालीन संदर्भ आहेत. येथे स्वयंभू सोमेश्वर प्रकट झाल्याची आख्यायिका आहे. येथे सोमेश्वराचे आत मंदिर मंदिराखालून असून ती जवळच असलेल्या एका झाडाखालून प्रकट झाल्याचे तसेच तिचा प्रवाह अव्याहत सुरू असल्याचे सांगण्यात येते. मंदिराचा परिसर परिसर रमणीय आणि नयन मनोहर आहे. श्रावणात सोमवारी तसेच महाशिवरात्रीला शिवभक्तांची या ठिकाणी अलोट गर्दी असते.
स्वयंभू श्री सोमेश्वर.
जसे की दर महिन्याला मी नाशिकला जातो महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. यावर्षी या महिन्यात देखील मी नाशिकला गेलो होतो आणि यावेळेस पाहुणे जरा जास्त होते, त्यामुळे मी एक प्रायव्हेट गाडी करून गेलो. ते एरवी आम्ही बसने जातो. तुम्ही व्हिडिओ पाहिले असाल, यापूर्वी देखील नाशिकला आम्ही गेलेलो, ते बसने कसे गेलेलो, कसारा घाट वगैरे दाखवलेले होते. यावेळेस पाहुणे जास्त होते, म्हणजे आमचे भाऊजी, बहीण वगैरे आम्ही सर्व निघाले होते, त्यामुळे आम्ही एक गाडी केलेली. आणि जसे नाशिकला आम्ही जिथे जातो गंगापूर म्हणून, त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि तिथून जेव्हा पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा म्हणजे असं बोलले की आज जो सोमेश्वर मंदिर आहे, मी जाऊन आलेलो यापूर्वी देखील, आपला व्हिडिओ अपलोड आहे. सोमेश्वर मंदिराला एकदा जाऊन भेट द्यावी, त्यामुळे मी आणि गाडी असल्यामुळे ते थोडं सोपं झालं. त्यात बहीण भाऊजी सर्व येत नाहीत, त्यामुळे म्हटलं चला जाऊया. आणि मग आज आम्ही सोमेश्वर मंदिराला भेट द्यायला आलेलो. यापूर्वीचा व्हिडिओ आपण पाहिला असाल सोमेश्वर मंदिराचा, जो मी अपलोड केलेला. आणि आज त्यावेळेस इतकी गर्दी नव्हती, परंतु आज रविवार रविवार असल्या कारणाने ते गर्दी जास्त दिसत होती आज. आणि खूप छान वातावरण. खरं तर इथे सोमेश्वर मंदिरात आलो का खूप आल्हाददायक वाटतो, कारण चारी बाजूने असे हिरवाईने नटलेला पूर्ण परिसर, मोठे मोठे झाडे झुडपे आणि खूपच मनाला प्रसन्न वाटणारं वातावरण इथे आहे.
राम लक्ष्मीनारायण मंदिर, हनुमान मंदिर.
खूप छान. आणि हे जे मंदिर आहेत खूप म्हणजे काही वेळेस असे आहे की शब्द देखील उच्चारला उच्चारायला म्हणजे अं, कमी पडतात. काय म्हणजे आपण याचे कुठल्या शब्द आपण याचे मांडणी करावे आणि काय येणार संज्ञा द्यावी अशी. जसं की मी बोललो, आज रविवार असल्या कारणाने खूप गर्दी होती, ते तुम्ही पाहू शकता.
श्री सोमेश्वर मंदिर जे मुख्य मंदिर आहे त्या ठिकाणी खूपच गर्दी होती आणि वेळ कमी असल्या कारणाने कदाचित राहून गेलं आमचं जे काय होते माझी ताई भाऊजी वगैरे घरवाले मुले यांनी दर्शन घ्यायचं राहून गेलं, कारण गर्दी असतं, आमच्याकडे वेळ कमी होता, आम्हाला लवकर लवकर निघणं होतं. आणि ते सर्वांना पहिल्यांदाच प्रथमतःच मी घेऊन आलो म्हणून त्यांना परिसर फिरवणार होतो. आणि जसे की पाहू शकता इथे बघा या ठिकाणी तर खूप जबरदस्त आहे. मी तो काय बोलतात अं, ओ, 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 तो टार्झन टार्झन मोगली टार्झन हे बघा इथे. <laughs> अरे क्या बात आहे, पण रिस्क आहे, असं काही करू नका माझ्या मते तरी, कारण कधी हात वगैरे सटकला तर खूप भारी पडेल. असं हा खूप सुंदर आणि नयनरम्य निसर्गरम्य परिसर, अं, मनशांती खूप अं, जबर असा परिसर. इथे मस्त खाण्यापिण्याची देखील सोय होती, बुट्टा वगैरे पाच हजार बुट्टा वगैरे देतात इथे, खायला मजा येते. आणि जसे की बुट्टा आपण पाहिला, जसे पुढे आलो की आपल्याला नौका विहार करण्याची देखील इथे सोय आहे श्री सोमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. आणि मी आम्ही फर्स्ट टाइम नौका विहार करायला निघालेलो आहोत. आणि ऍक्च्युअली मी वरती होतो, मी आपला आपला शूट करत होतो, आणि बाकी सर्व खाली जाऊन त्यांनी बोट देखील, अं, पैसे देऊन रिझर्व केले होते, बुक केले होते, मला माहित नाही, आपला शूट करत होतो. अजून आवाज आला म्हणून मी चाललो. आणि ऍक्च्युअली मला पाण्याची भीती वाटते, पण सर्व गेले त्यामुळे मी सुद्धा निघालो. आणि बोट पाहिली तर ती वल्लव वल्लव नाकवा काय बोलतात ते चप्पू, त्या हिशोबाने ती बोट होती. आणि बोटीत अशा प्रकारचा बोटीत बसायचा अनुभव थोडा माझा प्रथम पहिल्यांदाच होता, थोडा घाबरत होतो, कारण लाईफ जॅकेट देखील नव्हते तिथे, त्यामुळे बसायची हिंमत होत नव्हती. सरते शेवटी बसलो, कारण पैसे दिलेले होते त्यामुळे, अं, बसलो. आणि थोडा घाबरत होतो, कारण पाण्यातून प्रवास करायचा विदाऊट जॅकेट, लाईफ जॅकेट शिवाय असो. आणि बाजूला ती अजून एक बोट पाहते, लहान मुलांना जे मागे जे बसले असतात ते ऍक्च्युली बोटला कंट्रोल करतात, पण ज्यांच्या हातात हँडल असतो त्यांना असं वाटतं आपणच बोट चालवतो का काय.
हो हो हो.
आणि अशा प्रकारे आम्ही सोमेश्वर मंदिराजवळ जी नौका विहाराची जागा आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
मी घाबरतो का जरा सांभाळून, आम्ही कधी बसत नाही बोटीत.
आणि आता नौका विहार करणार आहोत. गोदावरी नदीच्या, हे गोदावरी नदीचे पात्र आहे, हेच पात्र जे पुढे नवशा गणपती किंवा पंचवटी या ठिकाणापर्यंत गेलेले.
अरे बोललो हे मी पण चप्पू हे करू का? माराल.
आणि पाहू शकता ही खरी मेहनत आहे.
ए चला रे बाबा, चला चला.
वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा असो एक्स वाय झेड काहीतरी गाणं मला आठवलं त्यावेळेस, जेव्हा हे चप्पू चालू होते ते वल्लव, अं, फिरवत होते त्यावेळेस. आणि अशा प्रकारे नौका विहारासाठी आम्ही निघालो आहोत. आणि ही खरंच मेहनत आहे यांची, त्यासाठी सलाम. आणि आता मी तुम्हाला ते नौका विहार ते चालू आहे ते चालू द्या, मी सोमेश्वर मंदिराबाबत देखील थोडं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यापूर्वी तुम्ही पाहून घ्या, आम्ही तोपर्यंत पुढे जातो. सोमेश्वर मंदिर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि महत्त्वाचे धार्मिक स्थळ. नाशिक जिल्ह्यामध्ये सोमेश्वर मंदिर आहे, जे गोदावरी नदीच्या काठी आणि आहे. तसेच ते स्वयंभू शिवलिंग आहे. नाशिक येथील या सोमेश्वर मंदिराबाबत सांगायचं झालं तर हे नाशिक शहराच्या उत्तरेकडील गंगापूर रोड जवळ हे मंदिर आहे. तसे ते स्वयंभू शिवलिंग आहे, जे भगवान शंकराचे रूप मानले जाते. गोदावरी नदीच्या काठी हे मंदिर वसलेले आहे. तसेच नाशिक शहराच्या पर्यटन आणि धार्मिक दृष्टीने एक महत्त्वाचे ठिकाण आहे. इथे खूप शांत आणि आध्यात्मिक वातावरण मिळते, जे आत्ताच तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला देखील सांगितलं, खूप प्रसन्न वाटतं इथे. तसेच इथे नौकाविहार करताना समोर धबधबा आहे, ज्याला सोमेश्वर धबधबा असे म्हटले जाते. पर्यटकांचे ते आवडते ठिकाण आहे. आता सध्या आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आणि हे जे होडी खेचतात ना काय म्हण- नाकवा ना, खरंच मनापासून सॅल्यूट, कारण ही इतकी ताकद लावून खेचणं आणि या गोदावरीतून आम्हाला त्या सोमेश्वर धबधब्यापर्यंत घेऊन चाललेले आहेत. या धबधब्याचे वैशिष्ट्य म्हणजे खडकावरून कोसळणारे पाणी व रुंदी अधिक असल्यामुळे नयन मनोहर दृश्य पाहण्यास मिळते. इथे जास्त रुंदीचा धबधबा म्हणून तो परिचित आहे, पण इथे पोहण्यासारखे साहस करणे मात्र धोक्याचे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नाशिककरांच्या पसंतीचे ठिकाण आहे सोमेश्वर धबधबा. या धबधब्याला आता काही लोक नाशिककर बहुतेक दूधसागर धबधबाही म्हणतात. आता दूधसागर धबधबा हे नवीन सांगायला नको नक्की काय आहे ते, कारण ते प्रत्येकालाच माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. आता श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि त्या अनुषंगाने इथे आता नेहमीच गर्दी राहिले राहील. आणि सोमवार, श्रावणी सोमवार म्हटलं का साहजिक आहे, सर्वांना माहिती आहे, भगवान शंकराच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी, अर्चा करण्यासाठी सर्व भाविक जात असतात. आणि सोमेश्वर मंदिर म्हणजे नाशिककरांसाठी सर्वांचं म्हणजे जे भगवान शंकराचे मुख्य मंदिर समजले जाते असे श्री सोमेश्वर मंदिर, जिथे स्वयंभू शिवलिंग देखील असे ठिकाण. त्यामुळे इथे आता बरीच गर्दी होणार आहे भाविकांची. अं, जसं श्रावणा श्रावणाला सुरुवात होणार श्रावण महिन्याला, आणि इथे पर्यटकांची आता देखील गर्दी किती आहे तुम्ही पाहू शकता. रविवारचा दिवस आणि इतकी गर्दी आता चालून नुसते फिरण्या करतायत, म्हणजे भाविक तर आहेत आहेत प्लस काही लोक आपला एक आजचा दिवस अ, चला कुठेतरी फिरून यावं म्हणून आलेले असतात. आपला जो एक वेळ आहे तो चांगला कुठेतरी एक मनोरंजनासाठी आलेले असतात. तर अशा प्रकारचा हे ठिकाण, अशा प्रकारचे सोमेश्वर मंदिर, श्री क्षेत्र सोमेश्वर असे म्हटले जाते याला. आणि तुम्ही पाहू शकता इथे बोटिंगची देखील व्यवस्था. आपण आत्ताच बोटिंग करून आलेलो आहोत आणि पुन्हा आपण अ, मागे निघणार आहोत. आणि त्या अनुषंगाने बोटिंग करून झाल्यावर आम्ही पुन्हा वरती आपल्या मंदिराकडे चाललेलो आहोत. अशा प्रकारे नौका विहार करून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. आणि वरती आल्या आल्या लहान मुलांसाठी टॉय ट्रेन जी फिरत होती तिचा व्हिडिओ करायचा वाटला, कारण लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, जो ओसंडून वाहतो त्यांच्या चेहरा आनंद आहे, तो कॅमेऱ्यात कैद करावासा वाटला. म्हणून या लहान मुलांची जी टॉय ट्रेन फिरवते त्याचा देखील एक छोटासा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात अ, आलेला आहे. आपण पाहू शकता लहान मुलांची टॉय ट्रेन. लहान मुलांसाठी तर पर्वणीच आहे हे ठिकाण. हे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र सोमेश्वर महादेव मंदिर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लहान मुलांची खेळण्याची जी मजा, लहान मुलांना खेळण्याची जे पाळणे, झोका वगैरे ते सर्व इथे ठेवण्यात आलेले आहेत. आणि जागा देखील आईस स्पेस आहे, खूप जागा आहे. तुम्ही पाहू शकता समोर स्टेज देखील आहे, काही कार्यक्रम होत असतील ठिकाणी त्या ठिकाणी. असो, अशा प्रकारे पूर्ण एक अ, हा जो परिसर तुम्ही पाहू शकता, चारी बाजूने मोठे मोठे उंच उंच असे झाडे जे मनाला एक वेगळीच अ, शांती प्रदान करतात.
आणि अशा प्रकारे परतीच्या प्रवासाला पुन्हा एकदा निघालो आणि निघता निघता मागे पुन्हा एक नजर टाकून पुन्हा एकदा कॅमेऱ्यात पूर्ण हे दृश्य चित्रित करण्याची जी इच्छा होती ती पूर्ण केली आहे. पुन्हा एकदा सर्व काही नजरेत साठावा केव्हाही पाहावे म्हणून हे चित्रण करण्यात आलेले. आणि वरती येताना एका साईडला प्रसाद आणि एका साईडला पेरू वगैरे विकणारे जे स्टॉल आहेत, जे दुकानं ते देखील लागलेले होते. आणि अशा प्रकारे बाहेर आलो. बाहेर येता क्षणी जिथे रस्ता दुभागला गेला या ठिकाणी एक त्रिशूल उभा करून त्याच्यावर ओम जे अक्षर आहे ते मस्तपैकी लावण्यात आलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. जेव्हा प्रथमतः तिथे आम्ही आलो त्याच वेळेस इथे कॅमल राईड पाहिले आम्ही. काही जण उंटावर बसून गेलेले.
उंटावर बसायला
त्यामुळे आमची जी चिल्लर पार्टी होती त्यांना की उंटावर बसण्याची जी हौस होती ती पूर्ण करायची करण्यासाठी आम्ही तिथे थांबलो, कारण त्यावेळेस तिथे उंट नव्हता. आणि काही क्षणातच तिथे उंट आलेला आहे आणि उंटावरून जे राईडला गेलेले त्यांना उतरवल्यानंतर आपले जे चिल्लर पार्टी यांना देखील त्या उंटावर ब- बसवायचे होते.
नाही नाही, दोघं बसतील. हा, अरे तू मागे जा ना, तिला बसव पुढे, ती घाबरते ना.
आणि अशा प्रकारे उंटावर बसण्यासाठी the people आणि मोहित आमची चिल्लर पार्टी तयार झालेली आहे. First time camel ride.
ए इथे मा कुठे तिथेच का? मला वाटलं दोन खोपे आहेत काय. हा असा का? हो बरोबर बसला का बघा.
पाय खाली सोड दादा.
हा
मारू का थांबला? मारू का? मला सांग नाही.
कोण?
आमच्याकडे नाही ना मॅडम, त्यांनाच विचारायचं पार्किंग कुठे आहे.
अशा प्रकारे यांची देखील कॅमेरा राईड पूर्ण झालेली आहे. असो व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. आणि अशा प्रकारे निघताना पुन्हा एकदा चार बाजूने निसर्गरम्य परिसर कॅमेऱ्यात चित्रित करण्याचा मोह आवरता आला नाही. मी पुन्हा एकदा पूर्ण निसर्ग कॅमेऱ्यात कैद करत होतो आणि त्याच वेळेस आम्ही जी गाडी गेली गाडी देखील येते. अशा प्रकारे आमचा प्रवास इथेच संपलेला आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवशा गणपतीचा, सॉरी नवशा गणपती व्हिडिओ झाला असेल तर पाहायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या वेळेस.